सगळ्यांना सिद्धरामेश्वर महाराजांच्या यात्रेबद्दल शुभेच्छा. आज शेटेवाड्यामध्ये आपण इथे योगदंडाची पूजा करून, हाबुरायांचे पाद्यपूजा करून महाप्रसादाचं आयोजन केलं आहे. आजच्या प्रसंगाचं महत्त्व म्हणजे जो महाराजांची यात्रा सुरू होते आता आणि अक्षता सोहळा असतो हे सर्वांना माहिती आहे. अक्षता सोहळ्याच्या आधी नवरदेव, नातेवाईक यांना, जवळच्या लोकांना बोलवून खेळवणाचा कार्यक्रम करून त्यांना जेवण कर जेवण देण्याचा जो कार्यक्रम असतो तो इथे गेले शेकडो वर्षांपासून शेटेवाड्यात चालत आलेला आहे. अशी आख्यायिका आहे की सिद्धेश्वर महाराज स्वतः इथे ह्या ठिकाणी येऊन गेले आहेत आणि तेव्हापासून आमचे पूर्वज इथे ही प्रथा चालू ठेवलेली आहे. गेली दहा वर्ष दहा ते बारा वर्ष झाले मला हा मान मिळाला आणि महाराजांची सेवा माझ्या हातून घडते, याबद्दल मी स्वतःला स्व- भाग्यवान समजतो. वर्षाची सुरुवात महाराजांच्या सेवेतून चालू होते आणि वर्ष अशा प्रकारे पूर्ण वर्ष सेवा करायचा योगदान मिळावा अशी मी महाराजांचरणी प्रार्थना करतो.